नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30 नोव्हेंबर ते 1 ते 2 डिसेंबर 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी जबरदस्त वादळी तर काही भागामध्ये गारपीटचा जोर असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये तीव्र वादळ निर्माण झाले असल्यामुळे हे वादळ 30 नोव्हेंबर ते 1 डिसेंबर 2024 या तारखेला भारताच्या पूर्व किनारपट्टीला अर्थात तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या किनारपट्टी भागामध्ये धडकणार असून सध्या स्थितीला भारताच्या किनारी भागामध्ये पावसाने धुमाकूळ घातला असून हवेमध्ये मोठा गारवा निर्माण झालेला आहे. त्यामुळे थंडीचे प्रमाण देखील महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी वाढले आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे. हे वादळ भारताच्या पूर्व किनारपट्टीला धडकल्यानंतर दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये वादळी पावसाची शक्यता जबरदस्त असून काही भागात गारपीट, काही भागात मध्यम हलका तर काही भागामध्ये जोरदार वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर 30 नोव्हेंबर ते 1 ते 2 डिसेंबर 2024 या तारखेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया पुढील 3 दिवसाचा. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज हा केरळ, तमिळनाडू, तेलंगणा या भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज राहील आणि भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, रामगुंडम, कांतामल, भुवनेश्वर, राऊरकेला, रायपूर, कोरबा या भागामध्ये गारपीट सारखा पाऊस जबरदस्त बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी या पावसाचा जोर जबरदस्त असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी या वादळी पावसाचा जोर पाहायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा या बहुतांश ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. पणजी, मापासा, पारसेम, अरस, विंगळा, म्हापण, कुडल या भागातही मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव हलका मध्यम राहील. आजूबाजूच्या भागामध्ये गारपीटचा जोर राहील. पटेगाव, दिघळा, कणकवली, पोंडा, राधानगरी, वायगणी, मालवण या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
रत्नागिरी जिल्ह्याकडे कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे मध्यम स्वरूपात राहील. राजापूर, पटण इकडे मध्यम स्वरूपात राहील. पूर्णगड, रत्नागिरी, नेरबा, मुलगुण हलका मध्यम बहुतांश ठिकाण राहील. बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुला हलका मध्यम असून आजूबाजूच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. पुढील 3 दिवसात किनी, कुडाली, ज्योतिबील, कोल्हापूर, परोळा, संगरूप मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसिले हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अजरा, नेसारी, आटदाला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. तसेच कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निठूर, गोंजी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकंगीला जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, मालदाटी, चिकोडी मध्यम स्वरूपात राहील. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. निपाणी, जैनवाडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाची, मंगसुळी जोरदार स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरळ, मालेगाव, देसिंग, कोची, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळकाटी, किरंगी, अडाली, तेलसंग, अथणी, मंगसुळी, कुडाची इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. कानामडी आणि दागलपूर, बेलर्जत इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव या भागात जबरदस्त गारपीटचा अंदाज राहील. मेढा, उडाले, कोयना, पटण, आरळ, आरवाडे, उसुठपोट या भागातही गारपीट पावसाचा अंदाज राहील. माखंजन, लोटे, चिपळूण, सरवडा, मार्गाव, तांबे, गुहागर, दागाव, खेड इकडे वादळी वाऱ्यासह गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी इकडे गारपीटचा अंदाज राहील. देवरा, अद्राकी, नांदल, पलटण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मेढा, वाई, महाबळेश्वरला मध्यम स्वरूपात राहील. पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव, मंदनगर, कलसित इकडे गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. भोर, शिरोळ हलक्या स्वरूपात राहील. पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. व्याले, लवासा, जेठे, टाला, इंदापूर, नागोठाणा, आंबेकळवण या बहुतांश ठिकाणी गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. लोणी काळभोर, वाघोली जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुणे, सुसगाव, पुनावळे, आळंदी, चाकण, वाडा, मंचर, कवठे, पापल, मलटण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाजा ठिकठिकाणी असून गारपीटचा जोर देखील राहील. अले आणि टाकूडोकेश्वर, अळकोटी आणि मध, जुन्नर, ओतूर, घारगाव, मांडवे, बरवंडी या भागात एक गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा बारामती, लुसुंबे, लाटे, पलटण, बराट, शिंगणापूर, लोणाद, नांदल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेडी, चिनके आणि अकलूज, माळशिरस, दिघाची, आटपाडी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पंढरपूर, बालवाणी, मौद बुद्रुक, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. मंद्रुप, मंगरुळी, सोलापूर तसेच कुरुबिलाटी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलसंग, मुष्टीलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूरला हलक्या स्वरूपात राहील. मूल, अंगार, करकंब, शेतपल, बेमले, बोर्नी, कुरवाडी, अरणगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, वांगी, केरण, परंडा, खोंडे, सेलसेस, करमाळा, भिगवण, केटोर, पिकोंडोड जोरदार स्वरूपात राहील. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, बिटकेवाडी, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी, कडेगाव 2 जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव मध्यम स्वरूपात राहील. खंडाळा, अहिल्यानगर, कुडगाव, शिरळमाका इकडे गारपीटचा जोर जबरदस्त राहील. देवळी, प्रवरा, राहुरी, बनास, निवासा, श्रीरामपूर, तालुका बन, अश्वी, लोणी इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वादळी वाऱ्यासह राहील. संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव आणि मंजूर या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते गारपीट पावसाचा अंदाज अहिल्यानगरच्या भागात राहील. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे हलक्या स्वरूपात राहील. पेंजारी, पेंच, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर, पेठ नरेल हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड इकडे हलक्या स्वरूपात राहील. मुंबई, भिवंडी, कल्याण डोंबिवली, ख्रिस्तीवाडा, नवी मुंबई, पनवेल इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. हलक्या सरींचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे उंबरपाडा, पिलविक, शहापूर, खोटाले, आंबेवाडी, सम्राटगुंडा इकडे हलका मध्यम राहील. पालघर जिल्ह्याकडे किनारपट्टीकडे जोर कमी राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, खोडाला, परळी, वाडा आणि गोडमान इकडे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याचा परिसर समशेरपूर, नांदूर, शिंगोटे तसेच संगमनेर, अकोला, राजूर इकडे हलका मध्यम राहील. बाबी, जवळके, निमगाव, सिन्नर, मंजूर, नाशिक, ओझर, लाडाची शेवगा गारपीट पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. येवला, कुसुमाडी, बारम, ममदापूर, तालवट, नांदगावलाई गारपीट पावसाचा अंदाज राहील. मनीटोडांबे, चांदवड, ओझर, कळवण, सटाणा, औटी, ताहाराबाद इकडे गारपीट पावसाचा अंदाज. वादळी वाऱ्यासह जबरदस्त राहील. मालेगाव, शेरळ, अरवी, बोकरूट, धुळे, अंजंग, धुळे जिल्ह्याचा बहुतांश परिसर, चिंचवे, अंजाले, कुसुंबे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळणे, चोरवट, साक्री, बॅट, चिंचखेड, चिंचवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. तसेच जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आणि धुळे जिल्ह्याचा उत्तर परिसर वाडीबिके, सांगवी, सोले, बाजेपूर, गुढी, इसाले, जापुरे, जालोड, नांद्राणे, चिमटाणे हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, काडोरे हलक्या स्वरूपात राहील. जळगाव, भुसावळ, उडाले, मुक्ताईनगरला जोरदार पावसाचा अंदाज जळगाव जिल्ह्याच्या या भागात राहील. बडगाव, पाचोरा, पाहूर, जामनेरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगवन, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, अलगुपा, तालवड, ममदापूर या बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार गारपीट पावसाचा अंदाज राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल इकडे मध्यम स्वरूपात राहील. देगावणे, पैठणलाई मध्यम स्वरूपात राहील. अमरापूर, हंसापूर तसेच उमापूर आणि बगूर, पाथर्डी, जांभळी जोरदार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेख, छोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, ईश्वरनगर, काचूर, पाचूर, गोलापांगरी, जालना जोरदार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम स्वरूपात वादळी पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. बीड जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोर जास्त राहील. बीड, गेवराई, उमापूर, भालम टाकली इकडे जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, वडवणी तसेच येलम, चौसाळा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, मांजरगावला बऱ्याच ठिकाणी जबरदस्त राहील. परळी, अंबाजोगाई, घाटनांदुरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. राणीसावगाव, अहमदपूरलाही जोरदार स्वरूपात राहील. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंब, मासा, तारखेटबुम, पातुरखर्डा इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज, वादळी वाऱ्यासह राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेमली, घाटंजी, तुळजापूर, वरबंग, पाणेगाव, इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे मुरुड, घाटेगाव, रेणापूर आणि तसंच लातूर रोड, वणुबुजुर्ग, जळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, किल्लारी, निलंगणा मध्यम स्वरूपात राहील. औरत शहाजानी, हलसी, भालकी तसेच उदगीर, मोरकी, रावणकोळा, हाणेगाव, जकाल जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळ रुद्रलाई जोरदार स्वरूपात राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जंतुरलाई मध्यम स्वरूपात राहील. परतूर, मट्टा, सेलू, आष्टी, पाथरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, अर्धापूर, पूर्णा, नांदेड वाघाला मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, भोकर, पेटोमरी, कुंडलवाडी, धर्माबादलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीला मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, मागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, करचनाखेडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूर, चिखली, केलवड, गिरडा, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोटाला, बाबरगाव, दिघी, नांद्रोणा, मलकापूर, पिंपरी गावाली, बोवड इकडे मध्यम स्वरूपात राहील. तसेच अडूर बुद्रुक, जळगाव जमत, अलेवाडी, पलसी, मासराखेड, अंद्रुणा, पात्रोडा, तेलोरा, अकोट, अंद्रुणा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. जोरदार पावसाची शक्यता ही अकोला, बुरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर, खामगाव, शेवगाव या भागात बघायला मिळणार आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी, चिखलदरा हलक्या स्वरूपात राहील. चिखलेरा, हरिसालदारीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अमरावती, बडनेरा, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव आणि इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा, कलम इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, त्याणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागातील जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज राहील. महागाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, कोमोत्री, दोनोरा, निमगुडा, अलिदाबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. वर्धा, जामणी, तुळजापूर, बोरीकोकाटे हलका मध्यम राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे हलका मध्यम राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे जोर मात्र कमी राहील. बोरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, नागपूर, कामठी, डोरली, कमलेश्वर, वडेगाव, विचवा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे नागपूर जिल्ह्याकडे. भंडारा जिल्ह्यात उमरेड, खैरगाव, भिवापूर, गोतंगाव, अडेल हलका मध्यम राहील. गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, अकोला, घोटी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज असून गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे.
तुमसर, तिळा, गोरेगाव, गोंदिया तसेच रांजेगाव, निपाणी डोंगरी इकडे हलका मध्यम राहील. साखरीटोळा, आमगाव, लांजी, देवरी, चिंचोला, डोंगरगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये दिगोरी, देसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा जबरदस्त राहील. मालवेरा, चुरमुरा, नाटी चौक, धोनोरा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदवाई, राजोळी, मुळसावली, गडचिरोलीला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. चामर शिगोटला जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज आहे. अष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बदलापूर, कजवाली, चंद्रपूर, घुग्घुस रोड, वणीकायर, भद्रावती तुफान पावसाचा अंदाज राहील. मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरीला जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहील असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.